नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांच्या हृदयात अधिराज्य गाजवत असून या मालिकेत अभिनेत्री रेश्मा शिंदे व अभिनेते सुमित पुसावळे हे मुख्य पात्र साकारत आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदे नुकतीच लग्नबंधनात अडकलेली असून तिने लग्नानंतर लगेच कामालाही सुरुवात केलेली आहे. सध्या रेश्मा शिंदे यांच्या घरोघरी मातीच्या चुली ही मालिका रंजक वळणावर असून अशातच लग्न होताच रेश्मा शिंदे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. घरोघरी मातीचा चुली या मालिकेचा नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवर नवा प्रोमो शेअर करण्यात आलेला आहे. या प्रोमोत जान्हवी सर्व गावकऱ्यांना सांगते की आपण आपल्या शेतमालाच्या हक्कासाठी एकत्र आलो, तर त्यावर एक शेतकरी म्हणतो, अहो बाई, शेतकऱ्याच्या हक्कासाठी पहिले शेतकरी व्हावं लागतं. नांगराचं वजन किती आहे तेवढं तरी माहीत आहे का? यांच्या बैलाचा पत्ता नाही आणि निघाले शेतकऱ्याची लढाई लढायला. गावकऱ्यांचं बोलणं ऐकताच जानकी पदर खोसून नांगर उचलून नांगरणी करायला जाते. हर हर महादेव म्हणत ती नांगर उचलते, पण तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि नांगर धरतो. जान्हवी आणि ऋषिकेश दोघं मिळून नांगरणी करतात. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत मालिकेला ट्रोल केलं. एका नेटकऱ्यांनी लिहिले, हे बघून असं वाटते की पुष्पाचा रेकॉर्ड तोडाल तुम्ही. तर दुसऱ्यांनी लिहिले, प्रोमो बघून मालिका बघावंसं वाटत नाही. तर तिसरा युजर म्हणतोय, किती अति ओव्हर करताय. काही युजर्स मालिकेला ट्रोल केलं तर काहींनी कौतुकही केले. नांगराला बैल जुपतोय हे ठीक आहे, पण नांगराला गाय पण जुपतात का हे आज कळालं. यालाच म्हणतात स्त्री पुरुष समानता. डायरेक्टरला 100 तोफांची सलामी, अशाही कमेंट एका युजरने केलेल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्याला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा नवा प्रोमो आवडला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.